नमस्कार, Shiv Marathi रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एकदम चटपटीत आणि जेवणाची लज्जत वाढवणारी चटपटीत अशी कैरीची चटणी पाहणार आहोत. या चटणीसोबत तुम्ही दोन चपाती किंवा एक भाकरी नक्कीच जास्त खाल. तर पटकन ही रेसिपी आपण बनवायला सुरू करूया. अगदी झटकीपट पाच मिनिटांमध्ये ही चटणी बनवून तयार होते. तर त्यासाठी इथे मी दोन कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तुम्ही कैरीचे सालसुद्धा काढून घेऊ शकतात, परंतु कैरीच्या सालीसहितच ही चटणी एकदम छान लागते, त्याची टेस्टसुद्धा एकदम मस्त येते. त्यामुळे मी कैरीची साल न काढताही ते कैरी कट करून घेतलेली आहे. तर इथे मी मोठ्या साईजमध्येच कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण आपण ही कैरी नंतर मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे एकदम लहान तुकडे नाही केले तरीही चालतील. तर बघा, असे मीडियम साईजमध्ये याचे मी तुकडे करून घेतले. आता याचप्रमाणे आपण सर्व राहिलेली कैरी कट करून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर एकदा अशी ही कैरीची चटणी बनवली तर नक्कीच रोज रोज बनवून खाल. आणि माझ्या Shiv Marathi recipe चॅनलवर जर नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shiv Marathi recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर इथे सर्व कैऱ्या मी इथे कट करून घेतल्या. आता याला आपण लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. ही चटणी तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकतात किंवा पाट्यावर सुद्धा वाटून घेऊ शकतात. आता माझ्याकडे हे सगळं नाही आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरमध्येच ही चटणी बारीक करून घेणार आहोत. तर चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडासा इथे मी गूळ टाकलेला आहे. तर गूळ टाकताना आपली कैरी कशी गोड आहे की आंबट आहे याच्यावर गूळ कमी जास्त टाकून घ्यायचा आहे. आता या चटणीला आपण परत एकदा तडका देणार आहोत. तर त्यासाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगले तडतडून घेतले की गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये एक अर्धा चमचा मी इथे उडदाची डाळ टाकली, अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ. हे सर्व डाळ तेलामध्ये चांगली तळून घ्यायची. नंतर अर्धा चमचा जिरे टाकले, दोन सुक्या मिरच्या कट करून टाकल्या आणि थोडासा कढीपत्ता टाकला. आता लगेच ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा, मस्त एकदम चटपटीत अशी ही आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही अशी चटणी कधी बनवून खाल्लेली आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि नसेल तर पटकन लगेच अशी कैरीची चटणी बनवून खा आणि चटणी कशी झाली ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.